हे बघा, चिपळूणला असं काहीसं चालू आहे काम. सुप्रभात मित्रांनो, मी आहे मनीष बाणे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Rox tourism. इकडे आहे चिपळूणचं एस टी डेपो आणि तुमचं या सेकंड एपिसोडमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कारण मागचा एपिसोड आपण चिपळूणलाच एंड केलेला आणि लगेचच इथे दुसऱ्या एपिसोडची आपण सुरुवात करतोय. आणि इथे प्रॉब्लेम झालेला तो म्हणजे असा की हा जो ब्रिजचं काम चाललं आहे ना, त्याच्यामुळे चिपळूणमध्ये ट्रॅफिक होते. तर आपल्याला दोन वेळा इकडून डायव्हर्जन घ्यावे लागले, ते सांगतो तुम्हाला. इकडून असं सुरुवात केली आणि तिकडे आम्हाला आपल्याला थांबवलं आणि ह्या साईडने यायला सांगितलं, कारण तिकडे ब्रिजचं पूर्ण काम चालू आहे, क्रेन वगैरे कार्यरत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ह्या साईडने यावं लागतं. तर इकडे थोडासा टाईम वेस्ट होऊ शकतो, जास्त नाही, मोजून पाच ते दहा मिनटं जास्तीत जास्त. पण तेच जर तुम्ही ट्रॅफिकच्या वेळेला आलात तर मग अर्धा तास पण जाऊ शकतो, सांगू नाही शकत. आता मी कसा जाणार आहे तो रूट तुम्हाला सांगतो. मागच्या एपिसोडमध्ये आपण चिपळूणपर्यंत आलो सरळ सरळ मुंबई गोवा हायवेने, आणि अजून पण आपण मुंबई गोवा हायवे असाच कंटिन्यू ठेवणार आहे टिल संगमेश्वर. कारण संगमेश्वरच्या इकडून एक लेफ्ट जातो जो की देवरुख Sakharpa मार्ग आहे. त्या देवरुख Sakharpa मार्गाने मी सरळ घुसणार आहे आणि तिकडून मी ओणी राजापूर या साईडला बाहेर पडणार आहे आणि मग सरळ तिकडून आपण डोंगर तिठाच्या इथून विजयदुर्गकडे रवाना होणार आहे. तर असा काहीसा ह्या जर्नीचा आपला प्लॅन असणार आहे. आता मी दोन गोष्टी सांगतो, ते म्हणजे आत्ता जो मी रूट सांगितला ना, हा तीन ते चार किलोमीटर जवळच आहे आणि टाईम वाचवणार आहे. तोच जर मी दुसरा रूट बोललो जो आपला सरळ N H sixty six Mumbai Goa highway continue करतो, संगमेश्वरवरून सरळ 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 पाली मार्गाने पुढे लांजा राजापूर असा जातो. तर ह्या रूटने जर मी गेलो ना हातखंबा साईडने, तर माझे चार ते पाच किलोमीटर एक्स्ट्रा जातात आणि पाच ते सहा मिनटं फक्त एक्स्ट्रा जातात. थोडेसे रस्ते मध्ये मध्ये खराब भेटतील त्या रूटने, पण ठीक आहे, पाच दहा मिनटाचाच फरक आहे, त्याच्यामुळे तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो, देवरुख Sakharpa मार्ग हा जरा मला जास्त बेटर वाटतो त्या मार्गापेक्षा, आणि एक काहीतरी नवीन बघायला पण भेटतं, त्यामुळे विचार करतोय की देवरुख Sakharpa मार्गानेच आपण जाऊयात. तर तुम्हाला पण हा रस्ता संपूर्ण अनुभवायला भेटेल आजच्या या व्लॉगमध्ये, आणि तिथून आपण दोणागर मार्गाने कसं विजयदुर्गाला पोचतो हे संपूर्ण बघायला भेटेल. मित्रांनो, welcome to Sawarde. अकरा वाजून एकोणपन्नास मिनटं सावर्ड्याला येऊन पोचलोय. चिपळूणवरून सावर्डे समथिंग बावीस तेवीस किलोमीटरवर होतं, त्याच्यामुळे आपण लगेचच आलो इकडे, जास्त वेळ काय आपल्याला लागलेला नाही आहे.
टाईम होतोय बारा वाजून सव्वीस मिनटं. पोचलेलो आहे संगमेश्वरला. तसं संगमेश्वर रेल्वे स्टेशन मागेच गेलो, सव्वा बारालाच येऊन पोचलो. संगमेश्वर जसं मित्रांनो जवळ येतं ना तसे हे पेवर ब्लॉक्स आणि थोडेसे खराब पॅचेस लागायला सुरुवात होते. आणि हे बघा मित्रांनो, पोचलेलो आहे संगमेश्वरला. लेफ्ट साईडला आहे संगमेश्वर बस डेपो. टाईम होतोय साडेबारा. आणि हा आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे देवरुख मार्ग. इकडे बोर्ड पण दाखवलाय. सरळ गेलात तर आपला मुंबई गोवा हायवे कंटिन्यू होतो. इकडून तरी सुपर रस्ते चालू झालेत. बघूया आता कुठपर्यंत आहेत हे सुपर रस्ते. सुरुवात चांगली झाली संगमेश्वर ते देवरुख मार्गाला, पण नंतर हे असे खड्डे कंटिन्युअस मिळत आहेत आपल्याला. आणि हा रस्ता पहिले खरंच खूप चांगला होता, आत्ता जास्त खचला आहे पावसाळ्यामध्ये. विजयदुर्गवरून जेव्हा मी येतानाची राईड बनवेल ना मुंबईला येण्यासाठी, त्यावेळेला मी हा रस्ता नाही प्रेफर करणार. मुंबई गोवा हायवेने सरळ यायचा प्रयत्न करेन. त्यामुळे मग तुम्हाला मला दोन्ही रस्त्यांची कंडिशन दाखवता येईल आणि मी स्वतःहून ऑब्झर्व पण करेल की हा रस्ता बेटर आहे की तो रस्ता बेटर आहे. त्याच्यामुळे आपली ही संपूर्ण सिरीज बघा. सिरीज नाही आहे म्हणजे दोन तीनच एपिसोड आहेत, पण शेवटच्या एपिसोड एपिसोडपर्यंत आपली ही संपूर्ण राईड बघत राहा. आणि मित्रांनो welcome to Devrukh. देवरुखला येऊन पोचले बारा वाजून छप्पन्न मिनटं, जवळपास एक वाजला आणि एक वाजता आपण येऊन पोचलो देवरुख. काय नाही, अर्ध्या तासावरचं डिस्टन्स आहे हे. साडेबाराला मी होतो संगमेश्वरला, अर्ध्या तासात आलो देवरुखला. तसा जर बघितलं तर थोडासा संगमेश्वरच्या आतमध्ये जसा देवरुख फाट्याला येतो ना, तिथे थोडासा रस्ता चांगला आहे, पुन्हा खराब आहे, मग पुन्हा चांगला लागतो तो, मग ऑलमोस्ट चांगला आहे. ऑलमोस्ट असं पण नाही बोलता येणार की पूर्ण चांगला आहे, बट ठीक आहे. फटाफट आलो, मजा आली.
कोकणी कट्टा नावाचं एक हॉटेल भेटलं, लेफ्ट साईडलाच होतं, रिक्षा स्टँडच्या या साईडला. तर आता इकडे येऊन मस्त जेवायचं आहे. चिकन वडे येणार आहेत आणि हा एक सोलकडीचा ग्लास मस्त भरलेला. तर आता थोडं थंडगार सोलकडी पितो, उन्हातून आलोय, जरा बरं वाटेल. आणि चिकन वडे खाऊ आणि मस्त निघूयात. तुम्हाला हे हॉटेल रेकमेंड करायचं की नाही ते तुम्हाला मी खाल्ल्यावरच सांगतो. सोलकडी मस्त आहे.
आणि हे होतं ते मित्रांनो हॉटेल कोकणी कट्टा. मस्त जेवलो, सोलकडी, त्यानंतर चिकन आणि वडे होते, पण एकच वाटलं की टेस्ट चांगली होती, पण एकशे ऐंशी रुपयामध्ये चारच वडे भेटले, चार वडे आणि चिकन. ते फक्त थोडंसं वाईट वाटलं. चारच्या जागी जर त्यांनी सहा वडे आणि चिकन दिलं असतं तर मला वाटतं ते वर्थ होतं. आणि हे मित्रांनो देवरुखचं सुप्रसिद्ध असं मंदिर, आई सोळजाई देवी प्रसन्न, हे आहे सोळजाई देवी मंदिर. जर आपण त्या बाहेरच्या रस्त्याने आलो असतो तर ह्या रस्त्याने आपण इकडे भेटलो असतो. तर आता हा सरळ रस्ता जायचा आहे आपल्याला. मित्रांनो सरळ रस्ता जातो मार्लेश्वरला. मार्लेश्वर किती जवळ आहे बघा, फक्त सतरा किलोमीटर आहे. मार्लेश्वरच्या एकदम जवळ येऊन आपण पोचलेलो, पण करू नाही शकत आहे, गावी चाललो आपण. पण जर तुम्ही मार्लेश्वरला येत असाल तर हा रस्ता एकदम बेस्ट आहे. देवरुखवरनं लेफ्ट टाकून या फाट्याला जायचं.
इथे मित्रांनो मला एक व्ह्यू भेटलाय, त्याच्यासाठी मी थांबलो तुम्हाला दाखवायला खास. हा बघा काय सुंदर व्ह्यू आहे. देवरुख साखरपाच्या रस्त्यावरती मला हा जबरदस्त असा नजारा भेटला.
मित्रांनो हे आपण येऊन पोचले साखरप्याला. इकडे बघा हॉटेल संकेत आहे बाजूला. तर या संकेत हॉटेलच्या राईट साईडने आपल्याला जायचं आहे, सरळ नाही जायचं आहे किंवा लेफ्टला नाही जायचं आहे, आपल्याला राईट मारायचं आहे राजापूरसाठी.
तर मित्रांनो हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय ना, हा इकडनं सरळ लांजा रत्नागिरी या साईडला जातो, पण आपल्याला हा रस्ता पकडायचा आहे. तर हा रस्ता आपल्याला घेऊन जाईल ओणी राजापूर वाटूळ मार्गे.
आणि मित्रांनो ही जी तुम्हाला खालून वाहताना दिसते ना, या नदीचं नाव आहे काजळी रिव्हर, काजळी नदी. आणि तिकडून असे टँकर वगैरे पाणी भरतात आणि गावागावामध्ये पोचवतात. आणि इथून आता चालू होते ती लांजाची पोलीस ठाणे हद्द, लांजा परिसर आता चालू झाला आहे. आणि हा रस्ता किती सुंदर आहे बघा वाटूळला जाण्यासाठी. असा डांबरी रस्ता मजा येते चालवायला गाडी. आणि तुम्ही ही नेचर्स ब्युटी अनुभवा, काय सुंदर डोंगर रांगे मागे आणि हिरवीगार झाडी. आणि आता दुपारचा अडीचचा टाईम होतोय जवळपास, आणि आता ऊन जरा वाढले, ऊन पावसाचा खेळ आहे नुसता इकडे. मित्रांनो welcome to Watul. वाटूळला येऊन पोचलोय. टाईम झालाय दोन वाजून एकावन्न मिनटं, समथिंग पावणे तीन, तीनच्या मध्ये आपण आलोय वाटूळला. आणि हा बघा मित्रांनो आपल्या समोर आहे तो Mumbai Goa highway. पुन्हा जॉईन होतोय आपण एन एच सिक्स्टी सिक्सला. इथून आपल्याला लेफ्ट टाकायचं आहे, त्याच्यासाठी पहिला राईट घ्यावा लागेल आणि तिथून लेफ्ट टाकावं लागेल.
And welcome to N H sixty six again. मित्रांनो, रस्ता बोलायचा झाला, जसा Sakharpa आपण क्रॉस करतो ना, त्यानंतर वाटूळपर्यंत म्हणजे इथपर्यंत असा बाप रोड लागतो ना, तुमचं मन नाही करणार की त्या रस्त्यावरनं गाडी खाली उतरवून पुन्हा कुठल्या तरी भलत्याच रस्त्याला जॉईन व्हायचं. एवढा सुंदर रस्ता, एकदम जबरदस्त. Welcome to Rajapur. राजापूरला येऊन पोचले तीन वाजून सहा मिनटं. मागच्या वेळी मी या वॉटर रेस्टॉरंटला थांबलेलो. मस्त आहे रेस्टॉरंट, चांगलं आहे आणि समोरच आहे तो महानगर. राजापूरमध्येच आहे. जे घ्यायचं होतं ते मी घेतलं. राजापूर मार्केटला होतो. आता मार्केटच्या रस्त्याने इथे पुढे आलो. ही जी तुम्हाला नदी दिसते ही आहे अर्जुना रिव्हर आणि ह्याच ब्रिजवरनं आपल्याला वरती जायचं आहे. ब्रिज किती छोटा आहे बघा, पण दोन्ही साईडने येणारी जाणारी वाहतूक होते आणि मस्त आहे. आणि तिकडे तिकडे मस्जिद आहे. ह्या रस्त्याने आपण पोचलो असतो. जर मी त्या डोंगर फाटा मार्गाने आलो असतो ना, तर इकडून आलो असतो, म्हणजे हायवेवरून एन एच सिक्स्टी सिक्सवरून. आणि आता सेम त्याच रस्त्याला मी लागलो आहे आणि इथून आता डोनागर वगैरे करत आपण विजयदुर्गच्या दिशेने चाललो आहे. आता मित्रांनो एकदम मस्त सुसाट रस्ते मिळालेले मला. पुन्हा आता खराब रस्ता मिळाला आहे, पण ओव्हरऑल बघायला गेलं तर रेशो आपण काढू शकतो sixty five thirty five. Sixty five रस्ता चांगला आहे, थर्टी फाय रस्ता खराब आहे. बाकी एकदम जबरदस्त रस्ते तिकडचे पूर्ण. आता आपण जैतापूर एक साईडला जाणारा रस्ता मला मगाशी मिळालेला, म्हणजे मी असं सरळ आलो आणि दोन फाटे फुटत होते, एक जैतापूर साईड आणि एक पुन्हा मुंबई गोवाला जायचा रस्ता. तर मी आता सरळ जैतापूर आणि हे दोन्ही सोडले आणि सरळचा रस्ता विजयदुर्ग हा पकडला. तिकडे असे काय साईन बोर्ड्स वगैरे नाही आहेत, तुम्ही मॅप लावून येऊ शकता जर तुम्हाला टेन्शन वाटत असेल तर. हे आपण आलेलो आहे कात्रादेवी. जर सरळ गेलो तर कात्रादेवी बस स्टॉप आणि इकडून बघा देवगड बावीस, रत्नागिरी सरळ आहे. आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे देवगड साईडला. देवगडला भलेही नाही जायचं आहे, बट देवगड साईडला हा आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, कारण इकडून आपण जाणार आहे विजयदुर्गाला. कात्रादेवी आजूबाजूने असे घासपूस आणि मधून मस्त रस्ता. वाघोटन रिव्हर आलेलो आहे. पडेल कॅन्टीन, विजयदुर्ग फोर्ट इथून पंधरा, देवगड अठरा आणि देवगड चौपाटी पण सतरा किलोमीटर. आणि हा बघा हा रस्ता अजून तसाच आहे खराब. खूप चांगला डिसिजन घेतला मी. जाताना पण मी ह्याच रस्त्याने जाणार असा.
भले या मला खराब रस्ता थोडा मिळाला तरी चालेल, जास्त नाही आहे, पंचवीस मिनटाचा खराब रस्ता आहे. मी आता कॅल्क्युलेट केला आहे पूर्ण पडेलपर्यंत वीस ते पंचवीस मिनटाचा, बाकी सगळा रस्ता एकदम जबरदस्त. चार वाजून एक्केचाळीस मिनटं, मस्त वातावरण झाले, पावसाचं नाही आहे अजिबात, त्याच्यामुळे खरंच खूप मस्त वाटतंय. आपण हुरशीला येऊन पोचलो. हुरशी, पुरळ कोठारवाडी आणि इकडचा हा वाघोटन रिव्हरचाच व्ह्यू आहे, जे अशी पसरली इकडे तिकडे फाटे फुटलेत ना त्या रिव्हरला, त्यामुळे अशी मध्ये मध्ये आपल्याला ते दिसत राहते. आणि एकदा गिरिया क्रॉस झालं की मग डायरेक्ट समुद्राचा असा खळखळणारा आवाज आपल्या कानी पडतो. हे माझ्या मामाचं गाव आहे विजयदुर्ग. आणि मेन तुम्हाला माझा पर्पज नाही सांगितला इथे येण्याचं कारण, ते म्हणजे माझ्या आजीचं दहावं आहे, तर त्यासाठी मी आज इकडे आलो आहे. माझी आजी वारली दहा दिवसाआधी आणि आज तिचं दहावं कार्य आहे, त्यामुळे मी इथे आलो आहे. आणि त्याचंच छोटं मोठं काय काय सामान मध्ये मध्ये घ्यावं लागते, त्याच्यासाठी ही अर्जन्सी राईड मी प्लॅन केली आणि डायरेक्ट आपली गाडी काढूनच आलो. माझे आई वडील घरचे वगैरे सगळे आधीच जाऊन पोचलेत तिकडे, मीच आदल्या दिवशी आलो आहे, उद्या आहे सगळ्या गोष्टी. आणि मित्रांनो आलेलो आहे गिरियाला. आता इथून मोजून सहा किलोमीटर विजयदुर्ग आहे. गिरिया पवनचक्की हा एरिया आहे. आणि हे मित्रांनो आपण आता येतोय विजयदुर्गच्या रामेश्वर मंदिरापाशी. यात लेफ्ट साईडला आहे रामेश्वर मंदिर, जे इथून दिसतं, पण मला तुम्हाला कॅमेऱ्यातून दाखवता येईल का नाही ते बघा. तिकडे झेंडा दिसतोय भगव्या कलरचा, ते आहे रामेश्वरचं मंदिर, जे आपल्या शंकराला समर्पित केलेलं मंदिर आहे. Welcome to Vijaydurg. विजयदुर्गमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हे आपण आलेलो आहे विजयदुर्गमध्ये एक्झॅक्ट पर्यटकांचे हार्दिक स्वागत. विजयदुर्ग किल्ला बीच जर तुम्हाला जायचं आहे तर इथून सरळ जा, एक किलोमीटरवरती आहे. राईट साईडला आहे विजयदुर्गचं एस टी स्टँड आणि आता इकडून लेफ्ट साईडला आहे माझ्या मामाचं घर. तर आता मी जातो आणि आजचा एपिसोड इथेच संपवतो. तर मित्रांनो तुम्हाला हा आजचा एपिसोड कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चार वाजून एकावन्न मिनटं, चार पन्नास, पाचच्या आत आपण विजयदुर्गात टच झालो, पावणे पाच पकडू शकता, कारण मध्ये खूप आपण टाईम वेस्ट केला सगळ्या गोष्टी घेण्यामध्ये. साडेचार पावणे पाचपर्यंत आपण पोहोचलो विजयदुर्गात. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढच्या विजयदुर्ग टू अंबरनाथच्या राईडमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि जबरदस्त राईड करा.